आणि सगळ्यांची क्षमा मागते, कारण की खूप उशीर आज या ठिकाणी आपल्या सेवा पंधरवाड्याच्या रक्तदान शिबिराला येण्यासाठी मला झाला. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपले विश्वगुरु, जगातील सर्वात लोकप्रिय नेतृत्व, सर्वात प्रभावशाली नेतृत्व म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस आज आहे आणि त्याचबरोबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सुद्धा आज आहे. आणि म्हणून कार्यक्रम खूप मोठे होते आणि आपल्या सेवा पंधरवाड्याच्या मध्येच आज सशक्त नारी सशक्त परिवार हे अभियान सुद्धा उद्घाटन होतं आणि अनेक मग वृक्षारोपण असतील किंवा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम आज दिवसभरामध्ये होते. त्यामुळे आपल्या या कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला. तरी आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ, उपस्थित प्रेरणाताई, डॉक्टर सुभाषजी कदम, रबदडे मामा, तांदळे साहेब, ऋषिकेश कपूरजी, आपल्या पारवेताई, शिवाजी, डॉक्टर कटिंग साहेब, बाळासाहेबजी जाधव, उपस्थित सगळेच मान्यवर आणि जमलेले सगळे पदाधिकारी. खरं तर मला वाटलं ब्लड ब्लड डोनेशन चालू असेल आणि म्हणून काय थोड्या वेळ जाता जाता आपल्याला भेट देता येईल, परंतु तुम्ही सगळेजण थांबले आणि खूप वेळ आता परत सगळ्यांचं ब्लड डोनेशन घ्यायला पण होणार आहे वेळ. जास्त काही मी बोलत नाही, पण हा सेवा पंधरवाडा आपण मोठ्या उत्साहामध्ये आणि प्रभावीपणे राबवण्याचं ठरवलेलं आहे. संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हा सेवा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करतो, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेहमी म्हणतात, मी प्रधान सेवक आहे आणि कधीच स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्त कुठलाही असा मोठा कार्यक्रम नाही, पण जनतेच्या साठी कुठल्या पद्धतीने सेवा करता येईल असं आपण कार्यकर्ते मंडळींनी ठरवलं. पूर्ण भारतभर प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम घेत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण एक लाख मोतीबिंदूचे ऑपरेशन करणार आहोत, दहा लाख चष्म्यांचे वाटप करणार आहोत, त्याचबरोबर रक्तदान शिबिर, मॅरेथॉनच्या स्पर्धा, अशा वेगवेगळ्या स्पर्धा, वेगवेगळे कार्यक्रम, एक पेड माँ के नाम, समृद्ध ग्राम योजना, अशा वेगवेगळ्या योजना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावीपणे राबवल्या जाणार आहेत. सगळ्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत हा सेवा पंधरवाडा आपल्याला मोठ्या पद-, चांगल्या पद्धतीने गावागावांमध्ये साजरा करायचा आहे आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, कारण की सेवा हेच समर्पण आणि सेवा भावानीच आपल्या नेतृत्व नेहमी काम करत असताना आपण बघतो. आणि जेव्हा मोदीजी म्हणतात मी प्रधान सेवक आहे, तर ह्या सेवा पंधरवाड्यामध्ये आप-, सुद्धा आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने हा सेवा पंधरवाडा साजरा करूया.